नमस्कार प्रेक्षक, Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज बातमी आहे आणि माहिती प्रेम कहाणीबद्दलची. यूपीच्या एका दिग्गज नेत्याबद्दलची प्रेम कहाणी मी आज तुम्हाला सांगणार आहे. यूपीचे दिग्गज नेते अखिलेश यादव यांचं एका 17 वर्षाच्या मुलीवर प्रेम जडते आणि तीच मुलगी आज खासदार आहे, त्यांच्या पाठीमागं संसदेमध्ये बसते. समाजवादी पार्टीचे प्रमुख अखिलेश यादव यावर्षी 51 वर्षाचे झाले आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त सपा कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह होता. 2 दिवसांपासून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केला जातो. शुभेच्छा देणाऱ्यांमध्ये उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं सुद्धा नाव आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये विशेष बाब म्हणजे यावेळी अखिलेश यादव आणि त्यांच्या पत्नी डिंपल यादव हे दोघेही खासदार झाले आहेत आणि आता यादव हे पती पत्नी म्हणून संसदेमध्ये पोहोचणारे एकमेव खासदार जोडपे आहेत. खरं तर अखिलेश यादव यूपीच्या यादव समूहाचे प्रतिनिधित्व करतात, तर त्यांची पत्नी डिंपल यादव उत्तराखंडच्या ठाकूर आहेत, हे विशेष आहे. प्रेक्षक हो, अखिलेश आणि डिंपल या दोघांची प्रेम कहाणी फार मजेशीर आहे. अभियांत्रिकीचे शिक्षण घेत असताना अखिलेश नावाचा विद्यार्थी एका डिंपल नावाच्या शाळकरी मुलीच्या प्रेमात पडतो. म्हणजेच अखिलेश यादव हे 21 वर्षाचे नेता होते, तर एका 17 वर्षाच्या मुलीच्या पहिल्या नजरेत प्रेमात पडलेला हा पहिला नेता आहे. जेव्हा यूपीचे माजी प्रमुख स्वर्गवासी मुलायमसिंग यादव यांचा मुलगा अखिलेश म्हैसूरच्या श्री जयचामराजेंद्र कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधून सिव्हिल एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत होता, तेव्हाच त्याची आणि डिंपलची एका पार्टीमध्ये भेट झाली होती. दोघांची ओळख त्यांच्या एका मित्रानं करून दिली होती आणि ती भेट डिंपल आणि अखिलेश या दोघांसाठी फार महत्त्वपूर्ण ठरली. त्यावेळी अखिलेश हे 21 वर्षाचे होते, तर डिंपल ही 17 वर्षाची होती. अखिलेश यादव पहिल्या नजरेतच सुंदर डिंपलच्या प्रेमात पडले आणि डिंपलला देखील अखिलेश आवडायला लागले. त्यांची मैत्री झाली आणि ती मैत्री कधी प्रेमात बदलली हे त्यांनाही कळलं नाही. मात्र कालांतराने त्या दोघांनाही कळले की ते एकमेकांच्या प्रेमामध्ये पडले आहेत. दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले खरे, मात्र काही काळानंतर त्यांना दुरावा सहन करावा लागला. बीटेक नंतर अखिलेश पुढील शिक्षणासाठी ऑस्ट्रेलियाला जावे लागले. त्यावेळी मोबाईल फोन आणि व्हॉट्सअप असं काहीही नव्हतं, त्यामुळे अखिलेश तिथून डिंपलला गुलाबी फुलं पाठवायचे. पुढे डिंपल आणि अखिलेश यांचं प्रेम प्रकरण 4 वर्षे चाललं, पण हे कोणालाही कळले नाही. आता दोघांनाही लग्नबंधनामध्ये अडकायचं होतं, मात्र दोघांचे लग्न होणं सोपं नव्हतं. वडील मुलायमसिंग यादव या लग्नाला परवानगी देणार नाहीत हे अखिलेश यांना माहीत होते. 2 वर्षांनी अखिलेश भारतात परतले तेव्हा त्यांनी वडील मुलायमसिंग यांना आपल्या आणि डिंपलच्या नात्याबद्दल सांगितलं. मात्र मुलायमसिंग या नात्याला तयार नव्हते. त्यावेळी त्यांना आपल्या मुलाची म्हणजेच अखिलेश यादव यांना राजकीय परिस्थितीत बळकट करायचं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये पहाडी ठाकूरला आपल्या कुटुंबाची सून बनवणं त्यांच्यासाठी फार कठीण होतं. परंतु मुलाचा म्हणजेच अखिलेश यांचा हट्ट पुरवायचा होता आणि मुलगा मुलगा असतो आणि हट्ट हट्ट असतो आणि अखेर मुलाच्या आग्रहास्तव त्यांनी खूप विचार करून लग्नाला परवानगी दिली.
त्यानंतर 1999मध्ये अखिलेश आणि डिंपल या दोघांचं थाटामाटामध्ये लग्न लावून देण्यात आलं. लग्नानंतर त्यांना 2 मुली आणि 1 मुलगा अशी 3 अपत्य आहेत. विशेष बाब म्हणजे 15 मार्च 2012 रोजी अखिलेश यादव वयाच्या 38व्या वर्षी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री बनले. यूपीचे सर्वात तरुण मुख्यमंत्री होण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. आणि आजचे जर बोलायचे झाले तर अखिलेश यादव आणि डिंपल यादव हे दोघेही खासदार आहेत. प्रेक्षको, मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की एका 17 वर्षाच्या प्रेमामध्ये अखिलेश यादव पडले होते आणि तीच मुलगी आज खासदार आहे. अखिलेश यादव यांच्या पाठीमागे बसते म्हणजेच कोण, तर डिंपल यादव. डिंपल यादव आणि अखिलेश यादव हे सोबत संसद भवनामध्ये येतात आणि एका पाठोपाठ बसतात. आता मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. अखिलेश यादव यांची प्रेम कहाणी तुम्हाला कशी वाटली याबद्दल सुद्धा कॉमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.